अ बाबा.
अरे पिंटे, आला का तू?
आलो की बाबा.
आला का पिंटे? वा.
होय ना.
वा, वा. ठरलंय आपल्या तायडीचं.
होय?
हो.
काय करतात भाऊजी?
चड्ड्या बांध लवकर.
एवढं तर मला माहित नाही.
फोन लावून द्या पाहुण्याला.
होय.
ए, कांदा पैसे सांगते करना पटापट.
हॅलो, हा मामा, काय करतेत भाऊजी? होय.
अरे सगळ्या काय इथेच बांधतं का तिकडे?
ओ मामा, थांबा की. तुम्हाला नाही हो मामा, इकडे बोलायलो. होय.
अरे राहिलेला तिकडे बांधा रे.
ओ मामा, सगळ्या गावाचा चड्डा काय एकटेच घालून हिंडता?
ए पुष्पा, गल्लीतल्या सगळ्या बकऱ्या फिकऱ्या सोडून दे, गल्लीत लग्न आहे आपल्या.
अहो, बाबा, तुम्हाला माहित आहे का ते पोरग काय करते? काय घोळ घालून ठेवला तुम्ही?
काय काय झालं?
डाळ 50 रुपये. अरे पिंट्या, बरं झाला तू आला.
अरे मामा, तुम्हाला माहित आहे का काय घोळ घातला तुम्ही?
काय?
ते पोरेवाले भंडवायलेत आपल्या सगळ्याला.
काय म्हणवायले?
अरे ते पोरग काहीच काम करत नाही. संध्याकाळी पारावर जे पोरं गेम खेळतात का, फ्री फायर, पबजी बिबजी, ते वालं होई, ते धुडधुड वालं.
हा. हा. अरे माय. ए अक्का, सध्या बांध कॅन्सल कर, जाऊ दे. ए पुष्पे, ते बकऱ्या पकड आपल्या लवकर लवकर. काय लग्न नाही आपल्या गल्लीत.
ओ मामा, तुम्ही कारणीभूत आहे याच्यासाठी. एक काम करा, संध्याकाळी पाराखाली मीटिंग ठेवा आणि हे जे काय लग्नाचं तुम्ही जे कार्यक्रम ठेवला सगळे कॅन्सल करा. सुपारी फुटलेली वापस जोडायची आपण. वा तिकडे.
हा राहिलो पोराची बाजू आहे म्हणजे आमच्या शांता बाजू नाही आहे, समजलं का?